नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी, विषय राज्यशास्त्र, प्रथम घटक चाचणी उत्तरासहित, गुण 25, वेळ 1 तास, दिनांक, विद्यार्थ्याचे नाव, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहायचे आहे. विद्यालयाचे नाव, ज्या शाळेत किंवा विद्यालयात शिकत असाल त्याचे नाव टाकायचे आहे. रोल नंबर, या ठिकाणी हजेरी क्रमांक किंवा परीक्षेचा क्रमांक दिला असेल तर तो टाकायचा आहे. आता आपण घटक चाचणीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि त्याची उत्तरे कशा प्रकारे लिहिणे अपेक्षित असते ते पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला अ आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. गुण आहेत 3. पहिलं विधान आहे, भारत हे एक रिकामी जागा राष्ट्र आहे. पर्याय विकसित, औद्योगिक, साम्यवादी, विकसनशील. उत्तर आहे विकसनशील. भारत हे एक विकसनशील राष्ट्र आहे. दुसरं विधान आहे, G20 नावाने आंतरराष्ट्रीय व्यासपीठ रिकामी जागा मध्ये तयार करण्यात आले. पर्याय 1999, 1990, 1995, 2008. उत्तर आहे 1999. G20 नावाने आंतरराष्ट्रीय व्यासपीठ 1999मध्ये तयार करण्यात आले. तिसरं विधान आहे, सार्कची स्थापना रिकामी जागा येथे करण्यात आली. पर्याय इराक, इराण, ढाका, भारत. उत्तर आहे ढाका. सार्कची स्थापना ढाका येथे करण्यात आली. अशा प्रकारे जर आपण प्रश्नांची उत्तरे लिहिली तर आपल्याला 3 पैकी 3 गुण मिळतात. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 2 गुण आहेत. पहिलं विधान आहे, सन 2012मध्ये रिओ दी जेनेरिओ येथे संयुक्त राष्ट्रांची रिकामी जागा विषयक परिषद झाली. पर्याय पर्यावरण, पर्यावरण आणि विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य निर्मूलन. उत्तर आहे पर्याय क्रमांक क, शाश्वत विकास. सन 2012मध्ये रिओ दी जेनेरिओ येथे संयुक्त राष्ट्रांची शाश्वत विकासविषयक परिषद झाली.
दुसरं विधान आहे, कल्याणकारी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना या राज्यासंदर्भात वापरली जाते. पर्याय अ अमेरिका, ब चीन, क पश्चिम युरोपीय, ड फ्रान्स. उत्तर आहे पर्याय क्रमांक क पश्चिम युरोपीय. कल्याणकारी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना पश्चिम युरोपीय या राज्यासंदर्भात वापरली जाते. प्रश्न पहिल्यामध्ये क आहे, समर्पक संकल्पना लिहा. 2 गुणासाठी पहिली संकल्पना आहे, जेव्हा एक राज्य इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराशिवाय प्रभाव पाडते, त्यासाठी कोणती समर्पक संकल्पना योग्य ठरेल? तर उत्तर आहे सॉफ्ट पॉवर. दुसरा आहे, भारतीय सरकारचा विचारगट म्हणून काम करणे व सरकारला निर्देशक आणि धोरणात्मक सल्ले देणे. यासाठी समर्पक संकल्पना लिहिता येईल नीती आयोग. अशा प्रकारे जर उत्तर लिहिलं तर आपल्याला 2 पैकी 2 गुण मिळतात. प्रश्न दुसरा आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. 3 गुणासाठी दिला आहे. 2 संकल्पना चित्र दिले आहे, कोणतंही एक लिहायचं आहे. या ठिकाणी आपण सरावासाठी 2 लिहिणार आहोत, परंतु परीक्षेमध्ये आपल्याला वेळ पुरणार नाही म्हणून जेवढं सांगितलं, एक जर सांगितलं तर एकच लिहायचं आहे. तर या ठिकाणी प्रश्न दिला आहे बिमस्टेक देश. बिमस्टेकमध्ये कोणते देश येतात? या ठिकाणी भारत एक लिहून दिला आहे, बाकीचे देश आपल्याला लिहायचे आहे. आकृतीच्या स्वरूपात उत्तर लिहिणं अपेक्षित असते. तर इतर देश आहेत नेपाळ, श्रीलंका, थायलंड, म्यानमार, भूटान, बांगलादेश. आणि दुसरा प्रश्न आहे संकल्पना चित्र पूर्ण करण्यासाठी, राज्यासमोर असलेली बहिर्गत आव्हाने. या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात पुढीलप्रमाणे लिहिता येते. कोणकोणती आव्हाने आहेत? जसे की आंतरराष्ट्रीय कायदे, पर्यावरण समस्या, प्रादेशिक आर्थिक संघटना, बाजारपेठेचे जागतिकीकरण ही राज्यासमोर असलेली बहिर्गत आव्हाने आहेत. अशा प्रकारे प्रश्न दुसरा आपण पूर्ण केला तर आपल्याला 3 पैकी 3 गुण मिळतात. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. कोणतेही 2 गुण आहेत 4. या ठिकाणी 3 दिले आहेत, परीक्षेमध्ये 2च लिहायचे आहेत. या ठिकाणी सरावासाठी आपण तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहिणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर, वरील विधान चूक आहे. तर विधान चूक असण्याचं कारण लिहायचं आहे आपल्याला थोडक्यात. 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. या ठिकाणी काय दिलं आहे? 1980, म्हणून हे विधान चूक आहे. दुसरं विधान आहे, जागतिकीकरणाने बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना जाणली. उत्तर, वरील विधान चूक आहे, कारण अमेरिकेसारख्या भांडवलशाही अर्थव्यवस्था असलेल्या देशात बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना जागतिकीकरणाच्या आधीपासून अस्तित्वात होती.
तिसरं विधान आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. उत्तर, वरील विधान बरोबर आहे. तर बरोबर असण्याचं कारण, महिलांच्या हक्कांचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही राष्ट्रीय महिला आयोगाच्या स्थापनेच्या वेळी देण्यात आली. अशा प्रकारे ही उत्तर लिहिली आहे. वरील विधान चूक आहे की बरोबर आहे हे लिहिण्यासाठी एक गुण आहे आणि कारण लिहिण्यासाठी एक गुण आहे. अशा प्रकारे एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 2 गुण असतात. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा. गुण आहेत 6, कोणतेही 2 लिहायचे आहेत, 4 दिले आहेत. या ठिकाणी सरावासाठी आपण पूर्ण उत्तरे लिहित असतो, परीक्षेमध्ये जेवढी सांगितली तेवढीच लिहायची आहे. तर पहिला प्रश्न आहे, सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर, अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ नाय यांनी सॉफ्ट पॉवर ही संकल्पना प्रतिपादित केली आहे. सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी क्षमता की ज्यामुळे विशिष्ट देशाला जे हवे आहे ते अन्य देशांनाही हवेसे वाटते. सॉफ्ट पॉवरमध्ये सक्तीच्या ऐवजी आकर्षण निर्माण करून आपले उद्दिष्टे साध्य करण्याची क्षमता असते. अमेरिकेच्या सॉफ्ट पॉवरची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. जसे की शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रमाद्वारा अमेरिकेत अन्य देशातून बुद्धिमान विद्यार्थ्यांना मोठ्या संख्येत आकर्षित करण्यात आले आहे. शिक्षण पूर्ण केल्यानंतर बहुसंख्य विद्यार्थी अमेरिकेत स्थायिक होतात. त्याद्वारा अमेरिकेस उच्चशिक्षित तंत्रज्ञ उपलब्ध होतात. आंतरजालाच्या माध्यमातून अमेरिकेला अभिप्रेत असलेल्या उदारमतवादी लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विचारांचा प्रसार जगभर झाला आहे. McDonald, Subway, Pizza Hut, Burger King इत्यादी फूड चेन्सद्वारा अमेरिकन खाद्य संस्कृतीचा जगभर प्रसार झाला आहे. दुसरा प्रश्न आहे, हरित क्रांती म्हणजे काय? उत्तर, हरित क्रांती म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातींच्या बियाणांचा विकास, कृत्रिम खतांचे व कीटकनाशकांचे वितरण तसेच सिंचनाच्या पद्धतीचा विस्तार. तिचे उद्दिष्ट कृषी उत्पादनात वाढ करून भारताला अन्नधान्यात स्वयंपूर्ण करणे असे होते. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी भारत कृषीप्रधान देश असूनही देशाची अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी परदेशातून अन्नधान्याची आयात करावी लागत असे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी भारत सरकारने शेतीच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आणि कृषी संशोधनास उत्तेजन दिले. या धोरणाचा दृश्य परिणाम म्हणजे 1960च्या दशकात भारतात अन्नधान्याचे उत्पादन सातत्याने वाढत जाऊन देश अन्नधान्याच्या गरजेबाबत स्वयंपूर्ण बनला. या घटनेचे वर्णन हरित क्रांती असे करण्यात आले. तिसरा प्रश्न आहे, जागतिकीकरणाचा सकारात्मक व नकारात्मक बाजू कोणत्या आहेत? उत्तर, जागतिकीकरणाच्या सकारात्मक बाजू आहेत: तरुणांसाठी आपल्या देशात आणि परदेशात नोकरी व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत. खाजगी क्षेत्रात अधिक रोजगार निर्मिती होत आहे. आपण अधिक कार्यक्षम पद्धतीने जगाशी जोडले गेलो आहोत. जगात काय चालले आहे आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल याची अधिक चांगली जाणीव होत आहे. आणि नकारात्मक बाजू आहेत: राज्याच्या कल्याणकारी योजना स्थगित होण्याची शक्यता आहे. स्थानिक उद्योगधंदे, विशेषतः लहान उद्योग हे जागतिक स्पर्धेमुळे नष्ट होतील ही देखील भीती आहे. शेतीच्या क्षेत्रात लहान आणि किरकोळ शेतकरी मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करू शकणार नाहीत. चौथा प्रश्न आहे, प्रादेशिकतावाद ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, विशिष्ट भौगोलिक क्षेत्रातील राष्ट्रे आपले राष्ट्रहित एकत्रपणे साध्य करण्यासाठी जो गट तयार करतात त्यास प्रादेशिक संघटन म्हणजेच रिजनल ऑर्गनायझेशन असे म्हणतात. प्रादेशिक पातळीवरील या सहकार्याला प्रादेशिकतावाद असे म्हणतात. याद्वारा हे संघटन स्वतःची स्वतंत्र अस्मिता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. भौगोलिक क्षेत्रातील संघटनाप्रमाणेच ऊर्जा, दळणवळण, आरोग्य इत्यादी विशिष्ट कार्यांसाठीही गट स्थापन केले जातात. आपापसातील संवादातून प्रादेशिकतावादाची सुरुवात होते. अशा संवादातून युरोपियन युनियन, आसियान, सार्क यासारख्या संघटना निर्माण झाल्या. आसियान ही आग्नेय आशियातील राष्ट्रांची तर सार्क ही दक्षिण आशियातील राष्ट्रांची प्रादेशिक संघटना आहे. अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 3 गुण आहेत. व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. चांगल्या प्रकारे अक्षर काढलं, उत्तर लिहिलं, मुद्देसूद उत्तर लिहिलं तर आपल्याला 3, 2.5-3 गुण मिळतात. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर लिहा. पहिला प्रश्न आहे, आता जेवढे मुद्दे दिले आहे तेवढे मुद्द्याचं उत्तर आपल्याला मुद्देसूद लिहायचं आहे. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 5 गुण असतात. तर प्रश्न आहे, युरोपीय महासंघाबाबत पुढील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. मुद्दे आहेत इतिहास, युरोपियन आयोग, युरोपियन संसद, युरोपियन परिषद, युरोपियन न्यायालय. उत्तर, युरोपियन महासंघ, युरोपियन युनियनचे विवरण पुढीलप्रमाणे आहे. अ. इतिहास. दुसऱ्या महायुद्धानंतर युरोपीय देशांनी आर्थिक समन्वय प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने सन 1951मध्ये युरोपीय कोळसा व पोलाद समुदाय, सन 1957मध्ये युरोपीय आर्थिक समुदाय आणि सन 1958मध्ये युरोपीय अणुऊर्जा समुदाय या संघटना स्थापन केल्या. ह्या संघटना एकमेकात विलीन होऊन युरोपीय बाजारपेठेची आणि मास्त्रिख्त कराराद्वारा सन 1992मध्ये युरोपीय महासंघाची स्थापना झाली. दुसरा मुद्दा आहे ब युरोपियन आयोग. युरोपियन आयोग ही महासंघाची नोकरशाही कार्यकारी यंत्रणा आहे. हा आयोग युरोपियन संसदेत घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांची अंमलबजावणी करतो, तसेच युरोपियन संसदेला कायदे करण्यासाठी प्रस्ताव सुचवतो. क आहे युरोपियन संसद. प्रत्यक्ष निवडणुकीद्वारा सदस्य देश संसदेच्या 751 सदस्यांची 5 वर्षांच्या कार्यकाळासाठी निवड करतात. संसद कायदेविषयक देखरेख आणि अर्थविषयक कार्ये पार पाडते. ड आहे युरोपियन परिषद. यात महासंघाच्या सदस्य देशांचे राष्ट्राध्यक्ष किंवा प्रधानमंत्री आणि परराष्ट्रमंत्री यांचा समावेश होतो. परिषदेच्या पूर्णवेळ अध्यक्षाची निवड केली जाते. परिषदेच्या वर्षातून 4 सभा आयोजित केल्या जातात. ही संघटना युरोपियन युनियनला सामूहिक नेतृत्व प्रदान करते. आणि ई आहे युरोपियन न्यायालय. युरोपियन युनियनमधील कायद्यांचे व करारांचे अर्थ लावणे आणि त्यांच्या आधारे सदस्य देशातील वादांची निवाडा करणे ही जबाबदारी युरोपियन न्यायालय पार पाडते. युनियनचे कायदे सदस्य देशांच्या राष्ट्रीय कायद्यांपेक्षा श्रेष्ठ मानले जातात. दुसरा प्रश्न आहे, जागतिकीकरणाच्या प्रभावामुळे आर्थिक क्षेत्रात घडून आलेले बदल पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार, दुसरा आहे व्यापार या संकल्पनेत झालेले बदल, त्यानंतर क आहे जागतिक व्यापार संघटना, ड आहे ट्रान्स नॅशनल कॉर्पोरेशनचा उदय. उत्तर अ आहे भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार. उद्योगधंद्यामध्ये भांडवली गुंतवणूक ही केवळ सरकारी पातळीवरच नव्हे तर खाजगी क्षेत्रातून देखील होत असते. टाटा किंवा रिलायन्ससारख्या खाजगी कंपन्या भारतातच नव्हे तर अमेरिका, युरोप आणि आफ्रिका या खंडातील राष्ट्रात देखील गुंतवणूक करतात. ONGC सारख्या भारतीय सरकारी कंपन्या परदेशात गुंतवणूक करतात. अनेक परदेशी कंपन्या भारतात गुंतवणूक करीत आहेत. ही गुंतवणूक पायाभूत सुविधा तसेच ग्राहकोपयोगी वस्तू अशा दोन्ही क्षेत्रात होताना दिसून येते.
दुसरा मुद्दा आहे ब, व्यापार या संकल्पनेत झालेले बदल. जागतिकीकरणाच्या कालखंडात व्यापार या संकल्पनेत सेवा क्षेत्राची भर घातली गेली. बँक, विमा इत्यादी सेवा व्यापारात समाविष्ट करण्यात आल्या. त्यांच्यापुढे जाऊन बौद्धिक संपदेचा व्यापारही करण्यात येतो. कंटेनर कार्गोद्वारा मोठी जहाजे प्रचंड प्रमाणात मालाची वाहतूक करतात. त्यांच्यासाठी विशेष बंदरे उभारली जातात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराकडे बघण्याच्या दृष्टिकोनातून आमूलाग्र बदल घडून आला आहे. क आहे जागतिक व्यापार संघटना. सन 1948 पासून कार्यान्वित असलेल्या गॅट कराराच्या मर्यादा स्पष्ट झाल्यानंतर जागतिक व्यापारावर नियंत्रण ठेवणाऱ्या यंत्रणेची गरज जाणवू लागली. प्रदीर्घ काळ विचारविनिमय झाल्यानंतर 1995 साली जागतिक व्यापार संघटना, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे WTOची निर्मिती करण्यात आली. आयातीवरील सीमाशुल्क आणि इतर कर रद्द करून जागतिक पातळीवर व्यापारमुक्त करण्यासाठी राष्ट्रांना प्रोत्साहन देण्याचे कार्य ही संघटना करते. आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी असलेल्या नियमांचे पालन सदस्य राष्ट्रांनी करावे यासाठी ती प्रयत्नशील असते. देशादरम्यानचे व्यापारासंबंधीचे विवाद सोडवते आणि देशादेशातील व्यापारविषयक बोलणी घडवून आणते. हे त्यानंतरचं ड आहे ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशनचा उदय. ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन हा बहुराष्ट्रीय कंपन्यांचाच एक प्रकार आहे. या कंपन्या कोणत्याही एका राष्ट्राला बांधील नसतात. त्यांचे एकाच राष्ट्रात मूळ स्थान नसते. काही ट्रान्सनॅशनल कंपन्या Nestle, Bayer, Unilever, Siemens, General Electric इत्यादी 1990च्या दशकापर्यंत आर्थिक क्षेत्रावर सरकारी नियंत्रण होते. जागतिकीकरणाच्या युगात खाजगी उद्योगांमध्ये वाढ झालेली दिसून येते. ज्या खाजगी कंपन्या देशांतर्गत कार्य करीत होत्या त्या आता अन्य देशात व्यापार करतात. त्यांचे रूपांतर बहुराष्ट्रीय आणि ट्रान्सनॅशनल कंपन्यांमध्ये झाले आहे. भारतीय अर्थव्यवस्थेतील त्यांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. शासकीय निर्णय प्रक्रियेवर त्याचा प्रभाव निर्णायक स्वरूपाचा असल्याचे दिसून येते. अशा प्रकारे आपण प्रश्नांची उत्तरे अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि मुद्देसूद लिहिली आहे. अशा प्रकारे जर आपण प्रश्नांची उत्तरे दिली तर आपल्याला 25 पैकी 23-24 गुण नक्की मिळू शकतात. अशा प्रकारे आपण वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र प्रथम घटक चाचणी उत्तरासहित या ठिकाणी पाहिली आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचंच म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.